पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी शुभ सकाळ आणि सगळ्यांचं स्वागत करतो मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती. आणि सगळ्यांना अगदी शुभेच्छा देतो आजच्या दिवसाच्या. आणि आता मी निघालोय घरातून अगदी मित्रांनो. अं, कोकणामध्ये असं आता वातावरण चालू आहे, सराईचं वातावरण चालू आहे. आणि सध्या काय भात शेती, नाचणी, टिपण्याचं काम जोरात चालू आहे शेतकऱ्याचं, ते मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. परंतु आता एका ठिकाणी निघालोय, म्हटलं एक ठिकाणी काम आहे आणि जाऊया आणि बघूया तिथे अजून काय नेमकं आहे. तर लॉग पुन्हा तुमच्यासमोर एक नवीन घेतोय आणि माझ्यासोबत आत्ता विशाल आहे. तर आत्ता आम्ही निघालोय, अगदी बघूया तिथे जाऊन. म्हणजे एक देवीचं मंदिर आहे आणि खूप जुनं म्हणजे पूर्व प्राचीन आहे आणि ते आपण बघणार आहोत कशा प्रकारे त्याची रचना केलेली आहे, काय काय आहे तिथे, कशा प्रकारे त्याची जडणघडण आहे. कारण कोकण म्हटल्यानंतर मित्रांनो कोकणामध्ये अनेक अशा वास्तू आहेत, शिल्प आहेत, अशी अनेक ठिकाणं आहेत आणि अनेक बुरुज, अनेक अशा पुरातन कालातल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला पाहायला मिळत नाही. या कोकणाचं नैसर्गिक निसर्गाचं सौंदर्य पाहायला जर बघायला गेलो तर आपल्याला अख्खं आयुष्यसुद्धा पुरणार नाही, असं हे कोकण आमचं आपलं आहे. तर या कोकणामध्ये नक्कीच यायचं मित्रांनो. आणि प्रथम मात्र चॅनलला सबस्क्राईब करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं आणि लाईक करायचं आणि कमेंटसुद्धा पाठवायचे मित्रांनो, कमेंट पाठवायची व्हिडिओ बरोबर आहे की नाही. तर तर निघूया आपण आत्ता. तर मंडळी हा सातांब्यापासून अंतर अगदी आम्ही जिथे जातोय सावणेकरीच्या मन सावणेकरीन देवीचं मंदिर आहे आणि खास जागृत देवस्थान आहे. आणि हा जवळजवळ एक सात आठ किलोमीटरचा प्रवास आहे आमच्या गावापासून. आणि दापोली तालुक्यातील अगदी अंजरले भागात जिथे टॉवर <clears throat> light house म्हणून जिथे आहे आता नवीन जे झालेलं आहे त्या ठिकाणी <clears throat> या सावणेकरीचं मंदिर अगदी जंगलात आहे.
बघितलं मित्रांनो, अगदी आत्ता आपण आलोय जवळजवळ सावणेकरीण देवीच्या, सावणेकरीण आईच्या इथे जागृत देवस्थान आहे. आणि इथून अगदी देवीच्या इथे जायला अगदी कच्चा रस्ता आहे, अगदी जुना रस्ता आहे कच्चा, अजून काय त्याचं म्हणजे डांबरीकरण वगैरे काही झालेलं नाही. अगदी जवळजवळ येऊन पोहोचलेलं नाही. हा आपल्याला अगदी उजव्या हाताला जो गेलेला आहे तो उजव्या हाताला जाणारा रस्ता हा सावणेकरीण देवीच्या आईच्या कुशीत जाणारा रस्ता आहे. आणि बघूया त्या गर्द झाडीत जी लपलेली आई, त्या गर्द झाडीच्या कुशीत लपलेल्या आईचं आपण आज स्वरूप बघणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता जवळजवळ सावणेकरीण देवीच्या आईच्या इथे आम्ही पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे कट्टा आहे, वडाचं झाड लावलेलं आहे, जिथे विश्राम करण्यासाठी उत्तम असं स्थान आहे. आणि या वडाच्या झाडापासून अगदी खाली रस्ता गेलेला आहे, एक दोन तीन मिनिटाच्या अंतरावर आहे. आपण बघूया. अगदी पायवाटेने उतरताना असं वाटतं की कुठल्या तरी एका गडाच्या किल्ल्यावर आलेलो आहे किंवा गडावर आलेलो आहे, किंवा गड चढताना जसं अनेक आपल्या या कोकणामध्ये कारण अनेक गड आहेत आणि अनेक वास्तू आहेत, अनेक आणि अनेक ठिकाणी जी तीर्थक्षेत्र आहेत, मंदिरं आहेत, अशी अनेक वास्तू उभारलेल्या आहेत आणि त्या वास्तू आपल्याला पाहायला मिळत नाही, त्यापैकीच ही वास्तू आहे. ती देवीच्या मंदिराच्या बाजूला अगदी आमराई पसरलेली दिसते आपल्याला. या कोकणातलं वैशिष्ट्य म्हणजे कोकणचा राजा हा हापूस आंबा असतो आणि त्या हापूस आंब्याची ही आपल्याला पसरलेली झाडं आपल्याला दिसत आहेत, जे वादळामध्ये सुद्धा अतोनात नुकसान होऊन अजूनसुद्धा उभी आहेत, आपल्याला इशारा देत की आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. जवळजवळ आम्ही आत्ता देवीच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतोयच, आलोय जवळ म्हणायला हरकत नाही. आणि बाजूला एक सुंदर झरा सुद्धा वाहतोय, अगदी गोड, फिल्टरपेक्षा गोड पाणी, चविष्ट पाणी असं या वाहत असतोय. बघा, अगदी हे पाणी बाजूला वाहत आहे आणि संपूर्ण या देवीचं मंदिर या पाण्याच्या अगदी किनाऱ्याशी किंवा शेजारी वसलेलं आहे. तर जवळजवळ देवीच्या अगदी अंगणात किंवा गाभाऱ्यात येऊन आम्ही पोहोचलेलो आहे. आणि पहिलं म्हणजे देवीच्या इथे जी वैशिष्ट्य आणि रचनात्मक अशी जी सुंदर अशी विहीर बांधलेली ती आपण बघणार. अशी जुनी विहीर आहे, फार पूर्व पूर्वी वर्षाची. आता याला किती वर्ष, शंभर वर्ष झाली, दोनशे वर्ष झाली काय मलाही माहीत नाही, परंतु विहिरीमध्ये पाणीसुद्धा आहे आपल्याला बघायला मिळतं. अगदी आतमध्ये एक पायंड्यासुद्धा रचनात्मक केलेल्या आहेत आणि जी बांधकाम करण्याची पद्धत आहे ती सुद्धा उत्तम आहे. अगदी विहिरीच्या गोलाई दिलेली आहे आणि आकार दिलेला आहे. ही सुंदर अशी रचना केलेली करून पायंड्या ठेवलेल्या आहेत. आता खाली किती खोल आहे याचा अंदाज मलाही माहीत नाही, परंतु ही सुंदर अशी विहीर बांधलेली, छोटीशी अशी नाजूक विहीर अगदी तयार केलेली आपल्याला दिसते प्रा पुरातन काय पूर्वीच्या लोकांनी. आणि इथून हे बघा आमचं विशाल थोडा पाय वगैरे धुतोय, कारण का देवीच्या गाभाऱ्यात जाण्यापूर्वी अगदी स्वच्छ व्हावं आणि पाण्याने, कारण देवीच्या मंदिराच्या शेज <clears throat> किनाऱ्यालाच अगदी हे पाणी वाहत आहे. मित्रांनो, आत्ता मी अगदी देवीच्या मंदिरात आलोय गाभाऱ्यात. जरा शांतता अशी आणि संयम आणि अगदी उत्तम असं कुठेतरी असं वाटतं की या जीवनामध्ये आपल्याला आपल्या जीवनात शांतता आणि संयमपणा आणि एकदम मन असं प्रसन्न करणारे हे वातावरण दिसतं आपल्याला इथे. कोणाची दगदग नाही, कटकट नाही आणि अशा या मंदिराच्या ठिकाणी येऊन अगदी आपण शांत वातावरणात अगदी आलेलो आहे. आणि आता मी आतमध्ये शिरणार आहे. तर इथे दरवाजा आहे, कारण पूर्वेचा भाग हा इकडे आहे, त्यामुळे पूर्वेकडून तोंड करून ठेवलेलं आहे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये. आणि मित्रांनो, देवी धुतल्यानंतर तिचं हे मूर्ती किंवा तिला अंघोळ घातल्यानंतर अगदी जो पाट जातो तो पाटही आपल्याला दिसतोय आणि ते पाणी तीर्थ म्हणून घेतलं जातं. तिकडे पाठीमागे जागृत देवस्थान आहे, इथे लोक अगदी आवर्जून भक्त अगदी येत असतात <clears throat> आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा साकडं घालण्यासाठी हे देवीला. आणि सावणेकरीन देवीचं नाव अगदी या आजूबाजूच्या पट्ट्यात अगदी फेमस म्हणजे प्रसिद्ध देवस्थान म्हणून आहे. आणि कला लावण्यासाठी जे काही भक्त असतात, म्हणजे जे आवडीने या देवीला पूजतात असे लोक बरेचसे लोक इथे येतात आणि ज्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि देवीला नवस साकडं बोलून अगदी आपलं इच्छा पूर्ण करण्यासाठी जे येत असतात आणि इथे आपलं दर्शन घेत असतात. अशा या सावणेकरीन आईची ही प्रतिमा, सगुणरूपी प्रतिमा वसलेली आपल्याला संपूर्ण अलंकारासहित अगदी सुंदर असं लेणं चढवून देवीला सजवलेलं, या पाषाणरूपी देवीला सजवलेलं दिसतंय. हा जिचं सत्व आजूबाजूच्या गावात पसरलेलं आपल्याला माहिती आहे की ही प्रसिद्ध देवी म्हणून इकडे नावाजलेली सावणेकरीण आई आहे. या पुरातन काळातल्या अगदी जुन्या घंटा आपल्याला दिसतात लटकवलेल्या. घंटेचा आवाज आपल्याला बघतोय की खणखणीत कसा येतोय. फार जुन्या घंटा आहेत आणि अशा या जुन्या घंटा वाजवून देवीचं अगदी गजर किंवा जयघोष केला जातो. आणि कदाचित मला वाटतं देवीचं इकडे जागरण वगैरे असेल की नसेल, परंतु या देवीसाठी अगदी अनेक लोक इकडे येत असतात. अगदी जे आवडीने या आईला पूजतात आणि आईला जननी मानतात असे इच्छुक भक्त या सावणेकरीण आईच्या इथे येतात आणि आपलं जे मनोकामना आहे किंवा इच्छा आहे ती हिच्या चरणी मांडून अगदी तिला निवेदन मांडून पूर्ण करत असतात. तर असं हे <clears throat> आतील गाभारा आहे. थोडंसं आपण बाहेर बघूया, कारण का हे कौलारू मंदिर आहे आणि जुनं मंदिर आहे. कदाचित या मंदिराला तिने कला देत नसेल बांधायला किंवा काय माहीत नाही, परंतु भरपूर त्याच्यामागे कथा असेल आणि ही कथा आपल्यालाही माहीत नाही, परंतु मी तुम्हाला नक्कीच थोडंफार जे काही मला माझ्या माहितीनुसार किंवा जे काही इथलं देवस्थान आहे, कारण मी एक दोन वेळा येऊन गेलेलो आहे आणि हे जागृत देवस्थान म्हणून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आई सावनेकर अगदी कौलारू मंदिर दिसतं आपल्याला जुन्या घरा टाईप आणि हे जुन्या घरा टाईप रचलेलं अगदी छान असं हे कोकणाच्या गर्द झाडीत आणि या सावणेकरीण आईचं हे मंदिर रचलेलं आपल्याला पाहता या जंगलामध्ये. आणि हे अशी मंदिरं अनेक ठिकाणी मंदिरं असतील, त्यापैकी हे एक सावणेकरीण आईचं मंदिर आहे. संपूर्ण आजूबाजूला नारळीचे किंवा इतर झाडांचा पसरलेला आपल्याला भाग दिसतोय. इकडे संपूर्ण काही भातशेती वगैरे लावलेली आहे आणि असं ह्या जंगलामध्ये हा संपूर्ण वसलेला आपल्याला हा मंदिराचा हा सगळा मंदिराचा गाभारा, मंदिराचा हा रचनात्मक कलाकृती केलेला आपल्याला काम दिसलंय, बरोबर. आणि मी म्हटलं ना की आईच्या शेजारीच अगदी हा झरा वाहताना दिसतोय, अगदी झुलझुल पाण्याचा, जे शांत पाणी आणि गोड आणि असं अंतकरण तृप्त करणारं हे पाणी आहे. आणि खूपच म्हणजे कोकणामध्ये जे ज्या ज्या ठिकाणी झरे निर्माण असतात त्या ठिकाणचं पाणी अगदी फिल्टरपेक्षा सुद्धा शुद्ध, ज्याच्यामध्ये कोणतीही मिसळ नसते, असं हे झुलझुल पाणी आपल्याला वाहताना दिसतंय. खळखळ खळखळ आवाज सुद्धा येतोय या आईच्या शेजारी या वाहणाऱ्या पाण्याचा. आणि हे <clears throat> नदी सरिता देवी सुद्धा प्रसन्न असेल, कारण का मला आईच्या शेजारी वाहताना अगदी पाहायला लोक येतात आणि आनंद घेतात माझ्या आणि माझ्या पाण्याचा अगदी गोड स्वाद घेत आहेत असं तिला सुद्धा वाटत असेल आणि तीही प्रसन्न होत असेल. मित्रांनो, आईचं दर्शन घेतलेलं आहे आपण आणि <clears throat> या आईला नमस्कार करून आपण आत्ता परत परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. तर नक्कीच अगदी व्हिडिओ आपण आठवणीने आणि आवडीने बघायचा आहे आजचा व्हिडिओ. आणि या सावनेकरीन आईचा अगदी भले इथे आपण यायला पोच इथे यायला शक्य झालं नाही किंवा आपण इथे पोहोचलात नाही तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तिचं दर्शन घेऊ शकतो. आणि ही वसलेली आई कधी वेळ तुम्हाला यायचं झालं अगदी हे पर्यटक म्हणून किंवा काही चांगलं स्थळ म्हणून बघायचं किंवा तीर्थक्षेत्र म्हणून बघायचं जर इच्छा झाली तर नक्कीच आपल्या दापोली तालुक्यात आंजर्ले या ठिकाणी लाईट हाऊस आहे. त्या लाईट हाऊसच्या बरोबर बाजूला कच्चा रस्ता आहे आणि या कच्च्या रस्त्याच्या इथून इथे एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती ह्या देवीचं स्थान वसलेलं आहे. तर जवळजवळ दापोलीपासून आपल्याला वीस बावीस किलोमीटर अंतर आहे आणि आंजर्ल्यापासून एक दोन किलोमीटर अंतर आहे. तर व्हिडिओ अगदी आवडीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आनंद घ्यायचा आहे. पुन्हा भेटूया अगदी या कोकणातल्या अशा अनेक काही भागातल्या ज्या वस्तू आहेत किंवा वास्तू आहेत किंवा जी काही शिल्प आहेत किंवा जे काही तीर्थक्षेत्र आहेत ते बघण्यासाठी आपण नक्कीच पुन्हा भेटू. तोपर्यंत अगदी सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.